मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कांदा उत्पादक संघटनेचं उद्यापासून म्हणजे 12 सप्टेंबर 2025 पासून आपले जे लोकप्रतिनिधी आहे, मंत्री आहे, खासदार आहे, आमदार आहे, यांना फोन करण्यासाठीचं फोन करो आंदोलन उद्यापासून सुरू होणार आहे. तर त्या फोन करो आंदोलनामध्ये कोणते कोणते प्रश्न आपण लोकप्रतिनिधींना विचारायचे ते आपण बघणार आहे. कारण कसं होतं, आंदोलनाला वेगळं वळण नको लागायला, व्यवस्थितच प्रश्न विचारले गेले पाहिजे. म्हणून मी काही प्रश्न काढून आणलेले, ते प्रश्न सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले कोणती गोष्ट करा, तर शक्यतो कॉल रेकॉर्ड करा. म्हणजे रेकॉर्ड केल्यानंतर काय होईल का, समोरची जी व्यक्ती आहे ती आपल्याबरोबर व्यवस्थित बोलेल. त्याला फोन केल्यानंतर जर PA वगैरे बोलता असेल त्यांना सांगा आम्हाला डायरेक्ट कोणी आमदार असेल तुमच्या भागातले किंवा तुम्ही ज्याला फोन लावला त्याला आम्हाला त्याच्याशीच बोलायचं आहे असं त्या PAला सांगा. शक्यतो नम्रतेने बोला, व्यवस्थित बोला. आणि जर एखाद्याला असं वाटत असलं आपल्या तालुक्यातला आमदाराला नको फोन करायला, आपल्या याच्यातल्या आमदाराला खासदाराला नको फोन करायला, तर ठीक आहे, काही राजकीय अडचणी असतात काही लोकांच्या, तर आपण दुसऱ्या मतदारसंघातल्यांना फोन करा आणि दुसऱ्या करा, त्याच्यानंतर जास्तीत जास्त लोकांना करा. समजा अहिल्यानगरचे जे खासदाराला केला, नाशिकच्याला करा, पुण्याच्याला करा, सोलापूरच्या खासदाराला करा, असे एका एका शेतकऱ्यांनी 20-20 25-25 लोकांना म्हणजे जे काही आमदार खासदार असतील त्यांना फोन करा. म्हणजे एकाला केला तिथं थांबून घ्या असं नका करू, जास्तीत जास्त लोकांनी फोन करा आणि ह्या लोकांना भंडावून सोडा. कारण आपल्याला यांनी भंडावून सोडलेलं आहे मागच्या 6 महिन्यात एकदम मातीमोल भाव देऊन. तर सगळ्यात पहिला प्रश्न विचारा, आमच्या मालाला भाव का देत नाही तुम्ही? दुसरा विचारा, 10 वर्षापूर्वी जे भाव होते तेच भाव आता आम्हाला मिळू राहिले, मग 10 वर्षातलं सरकार चांगलं होतं का तुमचं सरकार चांगलं आहे हे त्यांना विचारा. आणि तुम्ही आमच्या प्रश्नाबद्दल सरकारकडे का बोलत नाही ते विचारा. बोलले का? बोलल्याचं काही रेकॉर्ड तुमच्याकडे आहे का? कुठं संसदेतून बोलले, विधान भवनात बोलले, त्याचं काही असलं तर दाखवा आमच्या प्रश्नाबद्दल. कारण हे बोललेलेच नाही तेव्हा यांच्याकडे काही रेकॉर्ड नसणारे. पुढचा प्रश्न विचारा, आमचे प्रश्न सोडवणं ही तुमची जबाबदारी नाही आहे का? आणि आमचा प्रश्न हाच आहे, आमच्या शेतमालाला भाव. फक्त कांद्याचाच प्रश्न नाही, बाकीच्या शेतमालाला पण भाव नाही आहे, म्हणून आमच्या शेतमालाला भाव देणं हे पण तुमची जबाबदारी आहे. तर तो प्रश्न सुद्धा आमचा सोडवा, कारण हा आमचा याच्यावर उदरनिर्वाह आहे, आमचं कुटुंब, आमची व्यवस्था, कृषीची सगळी व्यवस्था याच्यावर चालते. आता ते तुम्हाला म्हणतील, सत्ताधारी जर पक्षातले असतील तर ते म्हणतील आम्हाला 140 कोटीचा विचार करायचा आहे. मग 140 कोटीचा जर तुला विचार करायचा आहे बाबड्या, तर मग आम्ही 140 कोटीमध्ये येत नाही का? आणि तुला जर ते 140 कोटी मतदान करणार आहे, मग आम्ही मतदान करणार नाही आहे का? आणि तू तुझ्या मतदारसंघातला विचार कर ना, त्याला म्हणायचं तू बाहेरच्या 140चा कशाला विचार करतो? हां, असे प्रश्न त्यांना विचारा. मागच्या 6 महिन्यातली भरपाई तुम्ही आम्हाला देणार आहेत का?
ते जर नाही म्हणले तर ती आम्ही मागतो, ती आम्हाला द्या, भरपाई देणं ही तुमची जबाबदारी आहे. कारण आम्ही मातीमोल भावाने माल विकून फुकट लोकांना खाऊ घातलेला आहे. आम्हाला 3000 भावाची अपेक्षा आहे, आम्हाला सरासरी 1000-1200च भाव मिळालेला आहे. तर राहिलेल्या 1-1.5 हजाराची तुम्ही आम्हाला DBTद्वारे दिवाळीच्या पूर्वी आमच्या खात्यावर जमा करा अनुदान म्हणून, आणि ही तुमची जबाबदारी आहे. इतर देशात अशा गोष्टी केल्या जातात. ते म्हणतील लय भाव, लय कांदे पिकले, लय अमकं झालं तिकडं, इतके कांदे, ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आहे. कुठं लय कांदे नाही पिकले, काही नाही झालं, फक्त आपल्याला भ्रमनिरास करतात आणि आपल्याला खोट्या अफवा पसरून देतात आपल्या मागं आणि व्हॉट्सअपला सांगतात ह्या वर्षी लय कांदे पिकले, असं काही नाही आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारा का निर्यात बंदी तुम्ही का लावली आणि कांद्याची निर्यात किंवा कुठल्याही शेतमालाची निर्यात ही तुम्ही खुली का नाही ठेवत? तुम्ही जर तुमच्या मतदारांना खुश करण्यासाठी आमचे भाव पाडता, तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? तुम्हाला जर एवढी तुमच्या ग्राहकांची कळकळ आहे, लय तळमळ आहे, तर तुम्ही तुमच्या पैशातून त्यांना कांदे विकत घेऊन का देत नाही, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आमचा माल तुम्ही त्यांना फुकट का विकता हस्तक्षेप करून? खत, औषधं, अवजारं, मजुरी या सगळ्या गोष्टी मागच्या 10 वर्षात प्रचंड वाढलेल्या असताना आता आमच्या मालाला सुद्धा 10 वर्षाच्या तुलनेत आणखी भाव दरवर्षी 10% प्रमाणे वाढणं अपेक्षित होतं, तर ते का तुम्ही होऊ दिलं नाही ते पण विचारा. आता इथून पुढं धर्माच्या नावावर आम्ही मतदान करणार नाही, आमचे प्रश्न आमचे मुद्दे याच्यावरच मतदान करणार आहोत, हे सुद्धा त्यांना सांगा. कारण येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे, त्यांना मताचं सगळ्यात जास्त भेव वाटत असतं, म्हणून त्यांना मताची भीती घाला. हे भूत, हे जे लोकप्रतिनिधीचं भूत असतं हे फक्त मतदानाला घाबरत असतं, दुसरा कशालाच नाही घाबरते, त्यांच्या बापाला नाही घाबरती, पण मतदाराला घाबरत्या. मतदानाचं त्यांना ध्यान द्या. आम्ही तुमच्या विरोधात उघड खुला प्रचार करू अशी सुद्धा धमकी त्यांना द्या. आणि न्याय म्हणजे आपल्याला संविधानाने तो अधिकार दिलेला आहे यांच्या कोणाच्याही विरोधात प्रचार करायचा. त्याच्यामुळं ते म्हणतील तुम्हाला असा काय अधिकार नाही, तर त्यांना सांगा हे शहाणपणा आम्हाला नका शिकू म्हणा, आम्हाला अधिकार आहे. आम्ही ते म्हणतील आता काही शाजोगपणा शिकवणारे असतील ते म्हणतील आम्ही रस्ता केला, इथं लाईट लावला, तिथं ते नको सांगू म्हणा, ते करणं ही तुमचीच जबाबदारी आहे. ते करायला काय दुसऱ्या देशातले लोक, अमेरिकन, पाकिस्तान, बांगलादेश इकडून लोक नाही येणार, ते करणं तुमचीच जबाबदारी आहे. पण आम्ही ज्या गोष्टी मागतो लोकप्रतिनिधींकडं त्या तुम्ही पूर्ण करणं ही तुमची जबाबदारी आहे. जे शिक्षित लोक असतात किंवा मध्यमवर्गीय ते त्यांचे प्रश्न कसे मांडून आणि त्यांचे प्रश्न सोडून घेतात, तशा प्रकारे आता यांच्याकडं जाब विचारून आपले प्रश्न सोडून घेणं ही आपली जबाबदारी आहे. आपल्यासाठी दुसरं कोणी येणार नाही, देरे हरी खाटल्यावरही होणार नाही. आता आपले प्रश्न, आपले मुद्दे हे आपल्यालाच उठवावं लागणार आहे आणि मीडियाला लोक घाबरतात. तुम्ही नेपाळचं बघितलं असेल, त्यांना म्हणा नेपाळमध्ये काय झालं, त्यांना असं विचारायचं फक्त. बांगलादेशमध्ये काय झालं, श्रीलंकेत काय झालं, हे पण त्यांना विचारा. सोशल मीडियाची ही आत्ताच्या जगामध्ये, आधुनिक जगातली सगळ्यात मोठं हत्यार सोशल मीडिया आता झालेली आहे. त्याच्यामुळं याला सगळ्या लोकप्रतिनिधी, सगळे राजकारणी घाबरतात. तुम्ही फक्त घाबरू नका त्यांना, तुम्ही त्यांना घाबरवा, म्हणजे ते बरोबर वठणीवर येतील. विरोधी पक्षातले असले तरी ते म्हणतील आमच्या काय हातात नाही बाबा, मग आम्ही काय करू. तसं नाही, तुम्ही संसदेत, विधान भवनात आणि रस्त्यावर आमचे प्रश्न घेऊन आंदोलन का नाही केलं हे त्यांना विचारा, विरोधी पक्षातले जरी असले तरी. आणि एकमेकांना ग्रुपवर म्हणजे आमदार खासदारांचे नंबर टाका. मी जसं पूर्वी सांगितल्याप्रमाणे 20-25 तरी लोकांना आपण एका एका शेतकऱ्यांनी फोन करा आणि त्यांना भंडावून सोडा. उठू द्या मग काय दणका होऊ द्या.